आज सर्वत्र आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात पार पडत आहे. अशातच सांस्कृतिक वारसा लाभलेल्या ठाणे शहरातील जांभळी नाक या अत्यंत गजबजलेल्या मुख्य बाजारपेठेत 100 वर्षाहून अधिक जुन्या असणाऱ्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच विठ्ठल मंदिरात भक्तांची गर्दी झालेली पाहायला मिळत असून सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस तैनात करण्यात आले आहे. तर विशेष म्हणजे पोलिसांच्या श्वान पथकाने मंदिरात दर्शन घेतले. यावेळी देवाच्या चरणी पोलीस श्वान नतमस्तक झाल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उत्तर शहरात विविध ठिकाणी दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले.
आज आषाढी एकादशीच्या निमित्त सकाळ 5 वाजल्यापासून इथे खूप गर्दी आहे आणि हे ठाण्यातलं प्रति पंढरपूरच असून सकाळपासून दर्शनासाठी पांडुरंगाच्या लाईन लागलेली आहे. त्याचप्रमाणे इकडे प्रसादही खिचडीचा दिला जातो. त्याचप्रमाणे दररोज सकाळी 10 ते 12-1 वाजेपर्यंत 400-450 लोकांना माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने इकडे अन्नदान होतं आहे, विनामूल्य अन्नदान होतं.
किती वर्ष मंदिराला
मंदिराला साधारण 208 वर्षे झालेली आहेत. 1817 ते 1818चाच मंदिर असावं.
काय काय उपक्रम मंदिरामार्फत वर्षभर राबवले जातात?
आषाढी एकादशी आज आहे, कार्तिकी एकादशी, त्यानंतर वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळाचे 8 सप्ताह होतात. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील एक असा वेगळा सप्ताह म्हणजे फक्त महिलांसाठी होतो. तिकडे महिला कीर्तनकार, महिला भजनकार, नंतर महिला तबलावादक, महिला सगळे टाळकरी, असा एक वेगळा असा महिलांसाठी खास आम्ही एक सप्ताह ठेवलेला आहे. हा महाराष्ट्रात एकमेव मी करतो आहे आणि आपल्या मंदिरात होतो आहे आणि त्याला महिलाही खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. सामाजिकदृष्ट्या म्हणजे की हा शहराच्या मध्यभागी आहे आणि बाजारपेठ आहे. इकडे अनेक गरजू लोक दररोज येत असतात. कलेक्टर ऑफिस आहे, मामलेदार ऑफिस आहे, त्यामुळे त्यांच्या जेवणाची सोय व्हावी या दृष्टीने आमच्या डोक्यात जी कल्पना आलेली, मुख्यमंत्री साहेब यांच्या मुळेही आपण पूर्ण करून रोज सकाळी अन्नदान करतो. वर्षभर रोज सकाळी जेवण विनामूल्य वाटप होतं.